बघा, एका कपाटाच्या छापील किमतीवर पंधरा टक्के सूट देऊनही एक विक्रेता बारा टक्के नफा मिळवतो. जर त्या कपाटाची छापील किंमत सतराशे पन्नास रुपये असेल तर कपाटाची खरेदी किंमत किती सर? छापील किंमत सूट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे अनेक प्रश्न अभ्यासता येतील. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो का तर तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. आता जे प्रश्न नाहीत सापडत बिनधास्त विचारा. हा प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे, बाकी काही नाही. सूत्र काम करते लेकरांनो, हे सूत्र मांडून देतो. काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. हे सूत्र आहे जसं की छापील प्राइस म्हणजे छापील किंमत बराबर खरेदी किंमत याच्यासोबत गुणिला कंसामध्ये शंभर अधिक व्यवहारात होणारा शेकडा नफा नोंदायचा असतो, याला भागीला छेदस्थानी शंभर कंसामध्ये वजा व्यवहारात दिलेली शेकडा सूट. ह्या काही गोष्टी फक्त पाठ करा, लक्षात ठेवा, यश मिळेपर्यंत, बाकी लक्ष द्या. आता इथं छापील किंमत सतराशे पन्नास म्हणते, सतराशे पन्नास इथं मांडून टाका. खरेदी किंमत किती असा प्रश्न, खरेदी हा शब्द असाच मांडू, शंभर अधिक या छापील किमतीवर पंधरा टक्के सूट देऊनही, म्हणजे ही सूट इथं छेदस्थानी मांडायची, पंधरा टक्के मांडत असताना सूट वजा, सूत्र सांगते त्याप्रमाणे पंधरा टक्के सूट देऊनही विक्रेता बारा टक्के नफा मिळवतो. हा नफा मात्र इथं या शंभर सोबत अधिक स्वरूपात नोंदवा. आता सतराशे पन्नास बराबर खरेदी हे गुणिला, हे पद गुणिला आहे खरेदी सोबत कंसातले, कंसातली बेरीज एकशे बारा, छेदस्थानी ही वजाबाकी पंच्याऐंशी.
लेकरांनो, या सतराशे पन्नास कडे येताना पंच्याऐंशी गुणिला स्वरूपात समोर खरेदी गुणिला एकशे बारा. हे गुणिला स्वरूपात का? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल अंश, इकडे परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी अर्थातच गुणिला स्वरूपात मांडावी लागते. आता या सतरा पन्नास गुणिला पंच्याऐंशी कडे येताना एकशे बारा भागीला स्वरूपात समोर खरेदी. सर लेकरांनो, हा भाग जातो पंधरा पॉईंट सहाशे पंचवीस वाटल्यास देऊन पहा. आता पंधरा पॉईंट आणि सहाशे पंचवीस सोबत गुणिला पंच्याऐंशी समोर ही खरेदी, हा गुणाकार तेराशे अठ्ठावीस पॉईंट एकशे पंचवीस असा येतो. सर, हे उत्तर पर्यायामध्ये दर्शवलेलं नाही, तुमचं गणित चुकलं. लेकरांनो, एखाद्या वेळेस पुस्तकामध्ये छपाईच्या चुका होतात, एखाद्या वेळेस प्रिंट मिस्टेक होतात, परंतु याचं उत्तर ॲक्युरेट हेच आहे. त्या कपाटाची खरेदी किंमत किती? तेराशे अठ्ठावीस पॉईंट एकशे पंचवीस. बिनधास्त हेच उत्तर, निवांत राहा. ओके, लक्ष द्या. बरेच लेकरं सर कॉमेंटच्या माध्यमातून हे चुकलं तुमचं, याचं उत्तर इकडं असं दाखवलं. लय पुस्तकावर विश्वास ठेवू नका. स्वामी विवेकानंदाचा एक सुविचार सांगतो आणि या प्रश्नाचा शेवट करतो. स्वामी विवेकानंद म्हणायचे की तुम्ही एकमेव अद्वितीय अनन्य साधारण आणि असे जगज्जेते व्यक्तिमत्व आहात. होऊ शकते तुम्ही राम, प्रभू श्रीराम आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांच्याही पलीकडचं जोरदार भरभक्कम असं धर्मकार्य, जगत उद्धाराचं कार्य करू शकता. तुम्ही राम आणि कृष्णा पलीकडची ही झेप घेऊ शकता, त्यांच्याही पेक्षा मोठं काम करू शकता. म्हणून राम कृष्णांनाही एखाद्या वेळेस मानू नका, असा स्वामी विवेकानंदाचा सुविचार आहे. आणि आम्ही पुस्तकं मानायला लागलो. आमच्या स्वतःमध्ये विश्वास जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत प्रभू श्रीरामासारखं, भगवान श्रीकृष्णासारखं, जरांगे पाटलासारखं, अण्णाभाऊ साठे बाबासाहेब आंबेडकरासारखं, ज्योतिबा फुले सावित्री मायसारखं, महात्मा गांधी लोकमान्यासारखं जगत कार्य आम्ही करू शकत नसतो. यश खूप दूर राहील, खूप दूर. स्वतःमध्ये विश्वास क्रिएट करा. लक्षात घ्या, पुस्तकामध्ये एखाद्या वेळेस छपाई चूक होऊ शकते, परंतु आमच्या प्रयत्नावर, आमच्या आकलनावर, आमच्या ज्ञानावर आमचा विश्वास पाहिजे. लक्षात घ्या बरं का. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर तेराशे अठ्ठावीस अप्रॉक्सिमेटली तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीच्या असंख्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर रात्रंदिवस राबतात, कष्टतात, लक्ष द्या. म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुला मुलींचं संघटन करण्यापाठीमागचं परमोच्च धोरण असं की तुम्हाला विविध प्रश्न हाताळता यावे आणि त्यातून तुमच्या मनामध्ये एक वेगळा उत्साह, आत्मविश्वास पेरल्या जावा आणि ते शक्य झालं. माझं जे उद्दिष्ट होतं, लेकरांना भरघोस यश मिळा लागलं. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे, छापील किंमत, सूट, सूट कमिशन, दलाली ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.